सिंचनाचा अनुशेष आपल्याला सांगतो, विदर्भासाठी नाना वैनगंगा नळगंगा पेनगंगा नदीजोड प्रकल्प आणि ते तुम्ही बंद केलेलं ना, आपण चालू केलं. मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलेलं ते आम्ही सुरू केलं पुन्हा. आता त्याच्यामध्ये अरे देणार आम्ही, हा देतोय ना. आणि म्हणून
तुम्ही मागणी उद्धवजीला केली आणि आता पूर्ण झाली.
त्याला बघा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी खर्च येणार आहे आणि त्याच्यामध्ये बासष्ट पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणी पुरवठा होणार आहे. आणि सहा जिल्ह्यामध्ये विजयराव, सहा जिल्ह्यात तुमच्याकडेच आहे ते, सात लाख पंच्याऐंशी हजार अनुशेष होता तो आपण सात लाख बारा हजार हेक्टर अनुशेष दूर दूर होईल. आणि म्हणून अमरावती वाशिम जिल्ह्याचा अनुशेष दूर होईल. आणि म्हणून यामध्ये मी डिटेलमध्ये जात नाही, त्याच्यामध्ये एवढंच सांगतो की आम्ही या सगळ्या याच्यामध्ये मगाशी मगाशी नाना भाऊ म्हणाले काय ते कुठलं कापूसाचे बॅग, कापूस बॅग ना, कापसाचं बॅग नाही, कापसाच्या बॅग बद्दल बोलले आपण, पण तुम्ही तुम्ही कोविड मधल्या डेड बॉडी बॅग विसरले, डेड बॉडी बॅग विसरले तुम्ही, डेड बॉडी बॅग मध्ये पैसे खाल्ले ते विसरले.